Hi guys, good afternoon. आपण पुन्हा एकदा आलेलो आहे चिंचवली खांडपा येथे. बिंजोडचं ओपन मैदान आहे पंधरा ऑगस्ट निमित्त. फुल पब्लिक आलेलं आहे, पॅक क्राऊड झालेला आहे. बघू आता, सोबतच आपली गँग पण आहे पूर्ण. बघू शकता, छोटा पॅकेट पाडा धमाका, नील जोडीला दर्शन दादा आणि महेंद्र गुलवे, नाणा दिनू पण आहे. छोटा पॅकेट पाडा धमाका. बघू आता, जितकं कव्हर करता येईल तितकं कव्हर करून देऊ तुम्हाला. फुल पॅक क्राऊड आहे, फुल पब्लिक आले. बघू.
हा पहिली शर्यत जिंकलेली आहे इथं अड्ड्यातली पहिली शर्यत, सगळ्यात पहिली.
गावचा सुलतान बैल चाललेला आज पण शर्यत जमलेली आहे बिंजोडची. बघूया.
बघू शकता तुम्ही त्यांचे समर्थक.
जिंकल्यानंतरचा आनंद बघा.
बघूया आता गाडी सुटलेली आहे. बघा, आनंद बघा, गाडी आलेली आहे. तर आता आपला कितवा आता गुलाल आहे या- या सीझनचा?
हे सीझनचा आमचा ह्यो दुसरा गुलाल आहे.
हीच गाडी पडलेल का?
हो, हीच गाडी पडली.
कस-
ती डावी साईडनं पडलेला, आता उजव्यात नाही हाकलली.
कसा स्पीड कसा होता?
स्पीड म्हणजे समोरची गाडी आता एक चक्रा टाकून निघलेली, पण पुढे आले आमच्या वाघावी दीड चक्राचा अंतर दिला त्यांना. एकदम स्पीड मध्ये गाडी.
हे बघा यांचा फॅन, फॅन बघा, फॅन.
नाही, आजची शर्यत आमच्या भावाच्या बर्थडेच्या निमित्ताने केलेली होती.
तुम्ही एक सगळा गाडी अंतर कव्हर केली, कसं वाटतं तुम्हाला?
नाही, मला चांगला वाटतं का पहिलाच गुलाल होता माझा आणि पहिलाच गुलाल घेतलेला आहे मी.
भेटू आता पुढच्या शर्तीला.
नाद नाद करा पण नाद करा पण प्रतीक ड्रायव्हरचा नाही.
हजार एक धावण यांचा मिस्टर इंडिया लेगावचा नाकऱ्या सुद्धा आलेला आहे अड्ड्यात. आताच गाडी विन झालेली आहे त्याची. नाकऱ्या पण विन झालेला आहे आपला.
मला काय मी काय इकडे बघू, माग बघू.
समोर नाशिक एक्सप्रेस सोनं आहे, त्याची शर्यत जिंकलेली आहे आता. हे बघू दादा, त्याची मालक आहे तिथं. तर आता तुम्हाला कसं वाटतं बैलाचा स्पीड वगैरे आज?
मस्त वाटतं स्पीड बायला.
बोला बोला, तुम्ही बोला असं तोंड करा. हे मालक, ये बाई, मालक आहे बा.
बोला की आता लवकर बोला.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल।
काय बोलू आता?
कसा स्पीड वाटला आज बैलाचा?
एकदम भारी स्पीड लागला गाडीला.
मग आता काय डबल दुसरी जमवणार आहेत का काय?
हो, मग लगेच जमवायचं लगेच.
साईड कोणती पण ला.
साईड कोणती पण चालेल, दोन्ही पण साईड.
हा चालली, भेटू आता दुसरी शर्तीला.
ओके.
पन्नास पन्नास दावणीचा शंकर पण आलेला आहे अड्ड्यात. दिया बघा किती ॲग्रेसिव्ह आहे. काही पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने बैलाला किती छान असा रंगवलेला आहे.
पॅक क्राऊड आहे अजून, फुल अड्डा भरलेला आहे. बलमा थोडं बलमा पाले बुद्रुकचा बादल बघू शकता तुम्ही.
आले आपला आता पाठी दाखवायला बघू शकता मथुराने बघा सोन्याना मथुर शर्तीसाठी सज्ज झालेलं आहे. नाही येवन जोडी बघा दर्शन दादा आणि आयुष आरड.
बघू शकता आपला माऊली ग्रुपचा नवीन हत्यार मथुर सुद्धा मैदानात आलाय. नाशिक नाशिक एक्सप्रेस सोन्या सुद्धा आलाय. भरपूर दिवसानंतर ही जोडी पुन्हा एकदा मैदानात आलेली आहे. बघू, मथुर भरपूर दिवस झाले बैठीत आहे, काय व्यायाम बियाम काय नाही, तरी पण जवळच अड्डा होत आहे म्हणून शर्यत जमवलेलं आहे. बघू आता, सब ऊपरवाले के हाथ में है. चल नाशिक एक्सप्रेस सोन्या, नाशिकचा बुलंद आवाज म्हणून त्याला ओळखला जातो. आज खास आपल्यासाठी तो भिवंडीवर भिवंडीवर आलेला आहे. सोन्या गाडी खाली निघलेली आहे आता.
लेकिन एक।
तू ना सोन्या निघाले आता खाली शर्ती आधी सज्ज झालेले आहे.
सोनिया हे फॅन बघा, प्रतीक ड्रायव्हर बिनारवाला आणि हा पंकज ड्रायव्हर चांदपकर.
मुलाखत घे ना चांदपकरची पण.
आशिष ना तर बैलाचा आणि रोहित भोईरचं जशी शर्यत जमली तशीच लगेच बैल देव करायला आणतात खाली. आता खाली जाऊया आपण, बघू शर्तीचा. भरपूर दिवसांनी आपण रेनी सीझन मध्ये फर्स्ट टाइम हाकलायला येतात बैल.
आता आपण शर्तीचा आनंद घेऊ. बघा बैलाचं किती प्रेम करतो मालक. मारी बैलाचे छोटे मालक. काय तुमचा मारी कुठे आहे? दिसत नाही म्हणजे आता.
मारी सध्या घाटावर पोचलेला आम्ही, तो घाट गाजवत आहे आता.
ना ना मथुरची शर्यत आहे ना?
आज मथुरची शर्यत जमली भरपूर दिवसानंतर.
कोण
व्यायाम नाही बैलाला, काय चालणी फिरणी नाही, तरी पण जवळ अड्डा होतो म्हणून एक हाऊस म्हणून जमवलेले आहे. आता बघू कसा होतो.
कोणाच्या शर्यत आहे? शर्यत कोणाची आहे?
जवळचे जवळ जमवले, अशीच मैत्रीपूर्ण लढत बघू.
नाही याच्या जोडला कोण आहे? याच्या जोडला याच्या जोडला कोण आहे?
याच्या जोडीला आपला नाशिक एक्सप्रेस
हा आहे का? चालेल, भेटू आता आपण डायरेक्ट शर्तीला.
हा चालेल.
झुपी घेतलेला आहे बघा तुम्ही.
मथुरन भारत केसरीत बाजी मारली.
गाडी आहे
मग लागली मथुरची.
चिंचवली गावचे सरपंच महेश पाटील यांचं सुद्धा स्वागत झालेलं आहे. ते पण मथुरच्या जल्लोषात सोबत झालेलं आहे. दादा, कसं वाटतं आपल्याला मथुर आपला जिंकलेला आहे भरपूर दिवसांनंतर?
मथुर जिंकला, खूप बरं वाटतंय का आज सीझनची पहिली शर्यत आणि मथुरनी जिंकला आणि माऊली ग्रुप विनार यांना पण माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. का आज पहिली शर्यत मथुर महेश भोईर यांची गाडी आज पहिलीच सीझनची पहिली शर्यत जिंकल्याबद्दल त्यांचं अभिनंदन आणि माऊली ग्रुप विनार यांचे पण अभिनंदन.
Thank you thank you thank you.
Nashik धमाका सोन्या.
काय काय कधीपासून इकडे तिकडे इंदो खायला बघायला पण काही भेटतच नाही. भाऊ आमचा नाश्ता खावतात, बघू काय खातो काय.
ना लास्ट लास्टला त्याच्या बारी आले
निघत निघत एका टपरी गेलो होतो, काकड्या होत्या तिथे पण, तिथे पण फुल गर्दी होती.
त्यांचा तेल.
बाईनी तिथल्या मीठ आणले ना कात बसलेला.
या खायची बारी आली आता काय
कठीण परिस्थिती आहे, असं वाटतं यावाच नाही परत कधी शकते ना. बघू आता कुठं काय भेटतं का.
को
रेमटो आखी फाटी हिंडलो, कुठंच काय भेटत नाही. एक एक कोबी खपले, एक एक चटणी खपले,
कोबी खायची बारी आली आता कोबी.
एक एका तेल संपले.
एक एक तेल संपले, एक एक.
एक इकडे अंडा भाऊ खायला गेलो तर त्यांची अरे गाडी गाडी आली, मागची गाडी आली, पळा, पळा, पळा.
कोबी खायची बारी नाही तोंडा बघा.
कठीण परिस्थिती.
कोबी बे बा मथुरचं फॅन फॅन फॉलोइंग.
त्या प्रकारे अड्डा संपन्न झालाय. झाला नाही म्हणजे अजून चालू आहेत मागं बघू शकता. आम्ही निघालो आहे आता टेम्पोच्या टपावरती बसलेलो आहे. बिचारी पोरा खूप थकल्यात. याला असं झाले कधी खायला
चहा ठेव पोरा.
पोराच्या जमणार नाही तुम्हाला, तुम्हाला दुधाचा चहा लागेल.
कोबी खाऊन दिवस केली कोबी कोबी.
कठीण परिस्थिती, कोबी खाल्यात. याला असं आल्या शरद जिंकले. शेठ काय करतं पण आज गुरुवार आहे, बघू तरी थोडाफार काय झालं तर झाला. दादा पलचेल तू आता काय करणार?
काय पण नको करू. यायला लाईक करो, सबस्क्राईब करो.
चला रे चला शिर्डीला जाऊया.
नाशिकला नाशिक.
वाय टू नाशिक डायरेक्ट. कुठे जायचं? त्र्यंबकेश्वरला का?
हा, त्र्यंबकेश्वर.
बम बम बोले. हो गावाले पडेल जरा, मागं शूटिंग चालू आहे, शूटिंग. गोकुल सुद्धा मैदानात आलेला आहे. शूटिंग. हा बघा बैल जिंकून आलेला आहे. चला बघू शकता अड्डा अजून चालू आहे.
मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मन उधाण वाऱ्याचे गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते.
बघू शकता मथुर आपला नाशिकला जात आहे. पूर्ण भिवंडी गाजून आता नाशिकला चाललाय. बघू चालू आपल्याकडे सीझन झाला का आणू. सध्या भिवंडी गाजवून चांगला आदत वयात चांगल्या चांगल्यांचं काम काढून चाललेलं आहे आपला नाशिकला.
मुंबई गाजवून घाट गाजवण्यासाठी सक्षम आहे.
वाघ निघाला.
त्यावर.
काय इथे एंड करू, जाऊया घरी. लाईक करा, सबस्क्राईब करा, अजून शेअर करा, कमेंट करा. जितकं जितकं शेअर करता येईल तितकं शेअर करा. आम्हाला support करा.
चला YouTube channel Supla Boys, Supla Boys YouTube channel Supla Boys like करो, सबस्क्राईब करो.
Supla काय सफर काय रे, काय सफर करायचं, सफर काय काय सफर काय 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 करा, सफर काय सबस्क्राईब सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब चला
चलो.
पायी फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी.